नमस्कार. आज चोवीस डिसेंबर. खरं म्हटलं तर मोठ्या प्रमाणात मी वाढदिवस वाढदिवस साजरा करत नाही, परंतु प्रचंड इच्छा संपूर्ण हवेली आणि पुरंदरमधील कार्यकर्त्यांची होती, जनसामान्यांची होती की निदान आमचं तोंड तरी गोड करा. आणि म्हणून मग आज हा सकाळी आठपासून कार्यक्रम सुरू झाला आहे. मला वाटते हजारोच्या संख्येने संपूर्ण प्रेमी सहकारी, मी कार्यकर्ता कोणालाच म्हणत नाही, सहकारी आमचे हे अतिशय उत्साहाने इथे कोण शाल घेऊन आलाय, कोण वह्या घेऊन आलाय, कोण बुके घेऊन आले आणि हा आनंदोत्सव साजरा होतोय. वाढदिवसाच्या निमित्ताने तीन गोष्टी मी आपल्याला चार गोष्टी सांगू इच्छितो की आज हा वाढदिवस फक्त लोकांच्या घेटी भेटीगाठी आणि त्यांना मान सन्मान देणे, पण साधारणतः प- बारा जानेवारीला आपण महिलांचं, लाडक्या बहिणींचं महाआरोग्य शिबिर, दीडशे डॉक्टर, वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या सगळ्या मशिनरी वगैरे आणून त्यांच्या सगळ्यांच्या प्राथमिक चौकशा होणार आणि त्याच्यामध्ये काही आमच्या जर लाडक्या बहिणी काही अ, क्षतिग्रस्त आढळल्या तर त्यांचं पूर्ण ऑपरेशन करून ठीकठाक करून घरी परत आणून सोडण्यापर्यंतची सगळी जबाबदारी विजय शिवतारे प्रतिष्ठान करताय. दुसरं, अ, या निमित्ताने मध्ये करोनाचा गॅप झाला, पण या वर्षीचा विवाह सोहळा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जसा पहिला सोहळा झाला होता तशाच पद्धतीने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आनंदोत्सव असा सगळा होईल, तो आम्ही करणार आहोत. साधारणतः मार्च एप्रिल देवाचं लग्न एकदा अ, झालं अ, वीर म्हस्कोबाचं की त्याच्यानंतर तोपर्यंत जुळवाजुळी होते माणसांची, तो एक कार्यक्रम होईल. तिसरा आणखी एक महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्र प्रकल्प बऱ्याच ठिकाणी मी बघतोय की आमच्या वयस्कर महिलांना कधी कधी घरामधून चांगली ट्रीटमेंट मिळत नाही, काही ठिकाणी असं होतं की तिला कोणी आधार नाही आणि म्हणून सटल अ, यादवाडीमध्ये तीन एकरवर पूर्ण अद्ययावत असा तीनशे चारशे महिलांची सोय असणारा एक आनंदाश्रम, वृद्धाश्रम म्हणणार नाही मी, आनंदाश्रम आणि त्याचबरोबर ऑर्फनेज, अनाथ मुलं आहेत त्या मुलांना शिकवणे हे करणं, ह्या महिला असतील ते त्यांची काळजी घेतील, डॉक्टर्स, अगदी अद्ययावत अशा प्रकारचा आनंदाश्रम लक्ष्मी सोपान आनंदाश्रम या नावाने सुरू करतोय. त्याचं भूमिपूजन दोन चार पाच दिवसात होईल. तीन एकरवर अतिशय अद्ययावत पुरंदर हवेलीमधली कुठचीही महिला तिला अडचण होणार नाही, पंचपक्वान्न दररोज तिला मिळेल अशा प्रकारची संपूर्ण व्यवस्था विजय शिवतारे प्रतिष्ठान आणि स्वामी समर्थ साखर कारखाना करणार आहे. त्यामुळे या तीन गोष्टी, लग्न सोहळा, नंबर दोन आपलं मोठं महाआरोग्य शिबिर आणि तिसरं हा वृद्धाश्रम, यादववाडी इथे रस्त्याला लगतच लागून असणारा हा वृद्धाश्रम, अ, एक आनंदाश्रम मी म्हणेल, वृद्धाश्रम म्हणणार नाही, परंतु पुरंदर आणि हवेली तालुक्यातल्या जेवढ्या पीडित किंवा अडचणीत असणाऱ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ना, त्यांची संपूर्ण जबाबदारी शेवटपर्यंतची विजयबापू शिवतारे घेणार आणि त्याच्यासाठी ही सगळी व्यवस्था आपण तिथे करतोय. त्याच्यामध्ये देवळापासून सगळं बारीक सारीक गोष्टी असतील, खेळण्याची साधनं, आणि बऱ्याच दिवसाचा माझा संकल्प तो आठ दहा वर्षापासूनचा होता, तो आता मी ताबडतोब एक चार पाच दिवसात सुरू करतो. एक सहा महिन्याच्या आत सहा महिन्याच्या आत, म्हणजे पुढचा वाढदिवस मी येऊ देणार नाही, त्याच्या आत अद्ययावत असं या आनंदाश्रमाचं उद्घाटन माननीय एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस या लोकांना सगळ्यांना आणून अद्ययावत एकदम करणार आहे, मी निश्चित करणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.